हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहात सर्व? स्वागत आहे सर्वांचे माझ्या चॅनलवर. तर आज मी याच्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. तर जसं काल पाहिलं असेल तुम्ही सर्व लोकांना की वटपौर्णिमा होती काल. तर अशा पण बाया काल मी बाहेर गेली, आमच्या इथचं हे तर राहते, काम होतं थोडं बाहेरचं. तिथे मी असं पाहिलं की आपल्या आपल्याही बाया तिथं वटपौर्णिमेच्या तिथं होत्या. यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओ पाहिले मी. अन् आपल्याही बाया तिथं वटपौर्णिमेच्या भोवती ते दोरा गिरा बांधून हे करतात. आपल्या याच्यात तर राहत नाही, पण मला तिथं बाया दिसल्या की वटपौर्णिमेच्या भोवताली ते पूजा गिजा करत होते. माझं म्हणणं हेच होतं की बा एखादा माणूस समजा दारूवाला अशीन, घरात जास्तच परेशान करत असेल घरच्याले, माझा विचार सांगत आहे मी, समजा जास्तच परेशान करत असेल ना, ते बाई आपली नसेल, समजा आपल्या याच्यातली नसेल, दुसऱ्याच याच्यातली असेल, ते त्या माणसासाठी मतलब तिच्या नवऱ्यासाठी सात जन्मासाठी सात जन्मासाठी त्याला मागत असेल अजून, तर ते बाई किती पागल म्हणा. मतलब या वर्षी तर ते त्याची तकलीफ भोगूच राहिली, पुरं सहन करूच राहिली आणि अजून सात वर्षासाठी तोच नवरा मागू राहिली. आता हे असं हे तर माहीत नाही खरं राहते की खोटं राहते, पण विचार करा त्या बाईचे, समजा हे वर्ष सहन करू राहिली ती त्या माणसाले, अजून सहा वर्षे अजून त्याच माणसाले सहन करील. तर हेच म्हटलं मी की बा आपल्या याच्यात राहत नाही ते जसं हे वटा वडाची पूजा करणं, पण अशाही काही बाया आहेत आपल्या, ते त्यांचे विचार झाले, आपले विचार अलग झाले. पण मला वाटलं की बा याच्यावर व्हिडिओ बनवा म्हणून म्हणून मी बनवला. पण तुम्हाला याच्यावर काय विचार वाटते, जे पण माझा व्हिडिओ जो कोणी बी पाहिल अपलोड झाल्याच्या बाद, जो कोणी बी व्हिडिओ पाहिल त्यांनी सांगसाल विचार, तुमचा विचार काय आहे, तुम्हाला काय वाटते की असं करायला पाहिजे की नाही. ते त्यांचे विचार झाले, मतलब जे करू राहिले ते आपण कोणाचे विचार चेंज नाही करू शकत, ना माझे ते ना त्यांचे मी करू शकत. पण जे कोणी बी व्हिडिओ पाहिल त्यांनी जरूर कमेंट करून सांगा. जर मन दुखलं असेल तर सॉरी, पण मी माझे विचार सांगितले तुम्हापर्यंत किंवा माझ्या मनात होतं असं सांगावं म्हणून म्हणून मी व्हिडिओ काढला. पण तुमचे विचार काय आहेत कमेंटमध्ये जरूर सांगा. हे आरू, आता सध्या आरू लॅपटॉपमध्ये मूवी पाहत आहे. तर तुमच्या इकडे कसा कार्यक्रम झाला वटपौर्णिमेचा, काय झाला, जरूर सगळ्यांनी सांगा. तर चला बाय.